नमस्कार, आज तुम्हाला मी रानभाजी नाळ आणि तिला नळीची भाजीसुद्धा म्हणतात. हे बघा, हे ठाणा मार्केटवरून मी घेऊन आलेली आहे. अशा तीन जुड्या आणलेल्या आहेत. हे बघा, तिच्या तीनच राहिल्या आजीबाईच्या, म्हटलं जाऊ दे, मी घेऊन टाकल्या. आणि आता ही कशी साफ करायची ती दाखवणार आहे. ही पा पाण्याच्या ठिकाणी असते ही भाजी. तर हे बघा, अशी पानं असतात या भाजीची. ही पाण्यात अशी लांबट पानं असतात, हा अशी दिसतंय. आणि ती आतमधून ना, हे बघा, त्याला नळीची भाजी का नाव देतात, तर हे बघा, ही पूर्ण अशी पोकळ असते म्हणून तिला नळीची भाजी ही नाव देतात आणि नाळ भाजी. आता कशी साफ करायची ते दाखवते. आता ह्या तिन्ही जुड्या मी साफ करणार आहे. हे बघा, अशी साफ करायची. आता हे हे एकदम ना हे कोवले आहेत, ते घ्यायचे, ते टाकून नाही द्यायचे. आणि जून असले तर नाही घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने अशी आपण आता ही सगळी भाजी, हे बघा, थोडे काढून घेते, अशी साफ करूया. हे बघा, भाजी आता ही साफ करून झालेली आहे. आता तिला स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेऊ आणि कापून भाजी बनवायला घेऊ. हे बघा, आता आपण भाजी बनवायला घेऊ. ही लोखंडाची कढई ठेवलेली आहे, कारण लोखंडाच्या कढईत कोणत्याही पालेभाजी असू दे, भाजी असू दे, बनवलेल्या चांगल्या असतात. आता मी ह्या भाजीमध्ये तेल घालते, आपले दोन चमचे छोटे, कारण का तर काहींना ते ह्या भाजीला तर तेल जास्तच लागते थोडंसं, परंतु ज्यांना तेल कमी खायचं आहे, ज्यांना हार्टचा वगैरे आजार असतो, त्यांना इतकं तेल नाही घालायचं, तरीही या भाजीला चव लागते. त्यांना उगाच उगाच थेंब टाकायचं नाही, तर मग अशाच कढईमध्ये सुकी भाजी टाकायची आणि कांदा टाकायचा, मिरची टाकायची, त्याच्यावरच शिजवायची, थोडंसं थेंबर असं तेल वर सोडायचं, बस. ही आहे आजारी लोकांची भाजी आहे. आणि आता याच्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लगेच लसूण घालते. ते तीन चार पाकळ्या मी लसूणच्या घेतलेल्या आहेत, ते जरा हे होऊ दे. गॅस मध्यम ठेवलाय. अर्धा चमचा जिरं घालते, अख्खं जिरं, चिमूटभर हिंग घालते. लगेच आपण हे दोन कांदे कापले आहेत असे मध्यम आकाराचे, बारीक चिरून घेतले.
आणि ह्या तीन हिरव्या मिरच्या आहेत, ते तिखट आपल्याप्रमाणे आपण घालू शकतो. ते चांगलं नरम होऊन द्यायचं. आता कांदा चांगला परतलेला आहे. आता भाजी घालून घेऊ. या भाजीमध्ये ना जीवनसत्व ए बी सी हा खूप असतो, त्याच्यामुळे हे खा खाल्लंच पाहिजे. खाल्ल्याने खूप शरीराला चांगले असतं. हे रानभाज्या पण याच्यामध्ये जास्त जीवनसत्व आहे. भाजीमध्ये आता चवीपुरतं मीठ घालून घेऊ. या भाजीमध्ये पाणी घालायची गरज पण नाही आणि वर झाकण ठेवण्याची सुद्धा नाही. आता हे बघा, आपण भाजी कढईमध्ये घातल्यानंतर ती खूप दिसत होती, शिजल्यानंतर ती कमी होत होत जाते, कारण ह्या भाजीला पाणी सुटतं, पूर्ण सुकी बनवायला लागते आणि जास्त पण शिजवायची नाहीये. बघा छान अशी भाजी सुकत चालली आहे, पाणी पूर्ण. अजून थोडासा सुकू दे, सुगंध छान येतो. हे बघा भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करते. छान अशी शिजलेली आहे. रानभाजी नाळ भाजी ही खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आणि बनवूनसुद्धा बघा, कमेंट्समध्ये मला तुम्ही सांगा.